नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा आणि विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी INSURANCE व म्युच्युअल फंड तसेच अन्य गुंतवणूक प्रकारांवरती व्हिडिओज घेऊन येत असतो. आपण एक मेडिक्लेमची सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजमधला आजचा भाग तिसरा आहे आणि कालच आपण या भागामध्ये बघितलं की कव्हरेज म्हणजे काय आणि ते कसं घ्यायला पाहिजे आणि किती घ्यायला पाहिजे. आज आपण पाहूया की कव्हरेजबरोबर अन्य कुठल्या कुठल्या गोष्टी बघण्याची गरज आहे, कारण बरेचदा आपण एक चांगलं कव्हरेज तर जरूर घेतो, पण त्या कव्हरेजसोबत काही गोष्टी असतात की ज्यांचा आपण फारसा विचार करत नाही. आता बघा की वेगवेगळ्या प्रकारचे रायडर्स उपलब्ध असतात INSURANCE कंपन्यांमध्ये आणि ते कव्हरेजला वाढवण्यासाठी किंवा कव्हरेजला आणखीन सुदृढ करण्यासाठी असतात. आणि त्यातले बरेचसे रायडर्स जे आहेत ते आपण बेस पॉलिसी आणि Top-up पॉलिसीबरोबर घेत नाही. जसं क्रिटिकल इलनेस रायडर आहे, कॅन्सर रायडर आहे किंवा आणखीन काही बेरियाट्रिक सर्जरीचे रायडर आहेत किंवा तुमचा प्रीमियम चांगल्या पद्धतीने आणखीन वाढावा, सम इन्शुअर चांगला वाढता यावा यासाठी रायडर्स आहेत किंवा बेनिफिट्स मिळवण्यासाठी काही रायडर्स आहेत, तर ते रायडर्स आपण जरूर घेतले पाहिजेत. आणखीन त्याच्यातल्या गोष्टी अशा आहेत की साधारण 2 ते 3 वर्षाचा काही काही कंपन्या तुम्हाला मेजर डिस्काउंट देतात, तर हा डिस्काउंटही आपण स्वीकारला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपला प्रीमियम जो आहे तो कमी करता येईल आणि सम इन्शुअर जो आहे तो. आणि परत कसं आहे की आपण जर लाँग टर्म विमा घेतला तर 3 वर्षापर्यंत जर काही बदल असतील, जसं आपलं वय आता 44 असेल आणि विमा कंपन्यांची स्लॅब 45ला चेंज होते आणि आपण जर 3 वर्षाचा विमा एकत्र भरला तर आपल्याला स्लॅब चेंजचा जो डिफरन्स आहे तो भरावा लागत नाही. आपल्याला त्याच विम्यामध्ये 7.5% किंवा 10% डिस्काउंटमध्ये आपण 3 वर्षाचा प्रीमियम भरला. अर्थात प्रीमियम आता 3 वर्षाचा एकत्र भरणं हा थोडासा मोठं काम आहे, पण ते तुम्ही सहज पेलू शकता आणि त्यांनी तुम्हाला 3 वर्ष लगातार एक तर INSURANCEसाठी वेगळे अरेंजमेंट करण्याची, फायनान्शियल अरेंजमेंट करण्याची गरज नाही आणि काहीच नाही. अशा पद्धतीने तुम्ही तेही घेऊ शकता. दुसरं एक आहे की तुम्ही नेटवर्क हॉस्पिटल्स जरूर तपासली पाहिजेत कव्हरेजबरोबर, कारण कव्हरेजचाच एक भाग आहे. आता बघा, तुमच्या घराजवळ एखादं नेटवर्क हॉस्पिटल नसेल आणि खूप लांब असेल तर जेव्हा तुम्हाला काही इमर्जन्सी होईल त्यावेळेस तुमच्या घरातल्या जे जे इन्शुअर्ड व्यक्ती आहेत त्यांना ॲडमिट करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग लोकांना काय आहे की घराजवळचं एखादं हॉस्पिटल जे कॅशलेस आहे की नाही आहे हे काय बघण्याची त्यावेळेस माणूस तसदी घेत नाही जर इमर्जन्सी असेल तर. हां, अर्थात प्लॅन सर्जरी असेल तर आपण त्या पद्धतीने ठरवतो की एखादं लांबचं हॉस्पिटल असेल तरी आपण तिथं प्लॅन पद्धतीने सर्जरी घेतो. तेव्हा हे या गोष्टी सोबत लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पूर्वी नो क्लेम बोनस मिळत असे, हल्ली नो क्लेम डिस्काउंट मिळतो, तेव्हा त्याचाही विचार आपण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. दुसरा डे केअर ट्रीटमेंट हा एक सगळ्यात मोठा INSURANCEचा भाग आहे आणि जो कव्हरेजबरोबरच असतो, तेव्हा तोही आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या पॉलिसीमध्ये कसा मिळेल हेही बघण्याची गरज आहे. आता डे केअर त्यामध्ये बरेचदा कॅन्सरच्या केमोथेरपी किंवा किडनीच्या डायलिसिस वगैरे पण येतात, तेव्हा या सगळ्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर नवीन आजारांसाठी जो वेटिंग पिरियड असतो तोही आपल्याला कव्हरेजबरोबर बघण्याची गरज आहे. तेव्हा मित्रांनो, आपण नेहमी मेडिक्लेम पॉलिसी घेताना काही बाबींचा विचार करतो आणि काहींचा मुळीचच करत नाही. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की आपण जेव्हा मेडिक्लेम घेतो तेव्हा या सर्व बाबी आपण चांगल्या पद्धतीने तपासल्याच पाहिजेत आणि त्या तपासल्याशिवाय आपण मेडिक्लेम घेता कामा नये. आता एक प्रश्न नेहमी विचारला जातो की क्लेम्सचं काय, तर माझा क्लेम्सचा एक वेगळा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी कुठले क्लेम्स मिळू शकतात आणि कुठले क्लेम मिळणारच नाहीत किंवा मिळाले तर त्याच्यासाठी काय काय कशा कशा पद्धतीने तुम्हाला तुमचं आरोग्य ठेवावं लागेल याच्याबद्दलचा एक विस्तृत व्हिडिओ मी तयार करतो आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 100% सांगेन की कशा पद्धतीने तुम्ही मेडिक्लेम घेताना काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून तुम्हाला क्लेम 100% मिळेल. आणखीन एक गोष्ट आहे की आपण बरेचदा जो मेडिक्लेम घेतो त्याच्यामध्ये आपण मेडिक्लेमच्या फॉर्मकडे दुर्लक्षित केलेलं असतं. आपण एजंटला सांगतो, बाबा रे सांग मला कुठे सही करायची आहे, आणि बाकीचा फॉर्मसुद्धा आपण साधा डोळ्याखालून पण घालत नाही. तेव्हा मित्रांनो, कृपया सर्वजणांना असं सांगावंसं वाटतं, सुचवावंसं वाटतं की आपण आपल्या कंपनीचा मेडिक्लेमचा फॉर्म आपण जरूर तपासला पाहिजे आणि फॉर्ममधल्या प्रत्येक तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी आपण प्रॉपरली मायनेट केल्या पाहिजेत. जर त्या केल्या तर आपल्याला आपला फॉर्म जो आहे तो चांगल्या पद्धतीने भरता येईल आणि भरलेल्या फॉर्ममध्ये आपल्याला ज्या बेस्ट फॅसिलिटीज आहेत त्या आपण मिळवू शकू आणि जे आजार आपल्याला आहेत, जे कव्हरेजेस आहेत ते आपण नंतर त्याच्यावरती आपण भाष्य करू शकतो. तेव्हा आपण याबाबत सजग असा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण गोष्टी चांगल्या पद्धतीने मॅनेज करा आणि नंतरच मग आपण याच्यामध्ये मेडिक्लेम घेऊ शकाल. तेव्हा मेडिक्लेमबाबत सजग होणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि जर आपण मेडिक्लेम सजग होऊन घेतला नाही तर मग तरुण असो, मध्यमवर्गीय असो किंवा सिनियर सिटीजन असो, तर त्यांना सगळ्यांना ह्याच्यामध्ये जे आहेत ते धोके होऊ शकतात. दुसरा एक ह्याच्यातला भाग आहे तो म्हणजे डोमिसिलरी ट्रीटमेंट, जी मगाशी मी मांडली नाही. तर डोमिसिलरी ट्रीटमेंट हाही एक चांगला पर्याय आहे. जेव्हा हॉस्पिटल फार दूर असेल, लहान गावामध्ये तुम्ही राहत असाल आणि डॉक्टरांनी जर घरच्या घरी तुम्हाला ट्रीटमेंट दिली तर डोमिसिलरी ट्रीटमेंटचं कव्हर बऱ्याचशा पॉलिसीजमध्ये 10-20%च असतं. तर डोमिसिलरी ट्रीटमेंट पूर्ण सम इन्शुअरपर्यंत असेल अशा पद्धतीची पॉलिसी शोधण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपल्या मेडिक्लेमच्या जर्नीमध्ये आम्ही आपल्या बरोबर आहोत आणि जेव्हा जेव्हा जिथे जिथे तुम्हाला आमची गरज लागेल तुम्ही मला खाली दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क करू शकता आणि मी तुम्हाला संपूर्ण सल्ला जो आहे किंवा मार्गदर्शन जे आहे किंवा विम्यासंबंधीचं जे काही EDUCATION आहे ते 100% देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.